ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
140 अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किनीकर, शिवसेना उबाठा गटाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुधीर बागुल यांच्यासह एकूण 22 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. परंतु अंबरनाथ विधानसभेत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असतानाच वंचित बहुजन आघाडीही सुद्धा जोमाने काम करत असल्याचे दिसत आहे. मात्र आता अंबरनाथ विधानसभेत यंदा तिरंगी लढत होणार असून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधीर बागुल यांचा डोर टू डोर प्रचार, नागरिकांच्या भेटीगाठी घेत असल्याने बागुल यांना नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होत आहे. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातील पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या, उल्हासनगर येथील डम्पिंग ग्राउंडची समस्या, त्याचबरोबर कैलाश कॉलनी येथील मुस्लिम समाजाकरिता कब्रस्तानचा प्रश्न अशा अनेक समस्या सोडविण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील, म्हणून येणाऱ्या 20 तारखेला मतदान करून भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन सुधीर बागुल यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सर्वप्रथम तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी सोपवली. मला अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. मी अंबरनाथ विधानसभा संघात प्रचार करत असताना मला अल्पसंख्याक SC, ST, OBC या समाजाचा चांगला वाढता प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यानंतर जे काही विषय आहेत, समजा आमचं 4 नंबरचं डम्पिंग ग्राउंडचा विषय असेल, तिकडे MIDCतून वायू केमिकलचे ते टँकरच्या टँकर सोडले जातात, त्याच्यावर कुणाचं लक्ष नाही. त्याच्यानंतर खराब रस्त्यांची अवस्था, पाण्याची भीषण समस्या निर्माण झालेली आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कैलास कॉलनी येथे महानगरपालिकेने मुस्लिम समाजासाठी कब्रस्तान दिलेलं असताना कुठल्याच आता जे काही उमेदवार रेसमध्ये आहेत शिवसेनेचे दोघं, ते कुणीच तो कब्रस्तानचा मुद्दा उचललेला नाही. तर मी निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम तर तो कब्रस्तानचा मुद्दा घेईल, हे मुस्लिम समाजाने लक्षात घ्यावं. त्याच्यानंतर OBC, SC, STचं जे आरक्षण संपवायला घेतलंय.
तर सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर हे ते आरक्षण वाचवणार याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. त्याच्यानंतर आता तुम्ही जर पाहिलं तर अंबरनाथ शहराची बकाल अवस्था आणि आपला जो मतदार आहे, तर मतदारांच्या लक्षात आलेलं आहे, दोन्ही धनाढ्य उमेदवार आहे आणि कुठलाच पक्ष सामान्य नागरिकांच्या हिताचे कामं करत नाही, हे लोकांच्या लक्षात आल्यामुळे लोकांचा मला वाढता पाठिंबा मिळत आहे. मतदारांनी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार मी सुधीर पितांबर बागुल आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून येणाऱ्या 20 तारखेला या कुठल्याही परिस्थितीमध्ये गॅस सिलेंडरचं बटन दाबून हे मोठ्या मताधिक्याने मला निवडून देतील अशी मला आशा आहे.